बया, ते चुलीच्या लग्नातल्या वाणी हे का नाही?
मग काय तर.
हं?
इकडं झोपायची तयारी.
हम्म.
आत्या झोपल्या आमच्या. इकडं आपणच आमच्या देव झोपवायचं चाललंय. या लाईव्हला पटापटा पटापटा. live चालू केलंय आत्या.
हं?
live माणसं बघते ते.
नाही.
live म्हणजे आता मी बोलते ती डायरेक्ट त्यांना दिसतंय सगळं.
अरे.
असा परत टाकायचा नाही, डायरेक्ट दिसतं आता. रोज संध्याकाळी घ्यायला लागतंय 9:30 वाजता आणि परत दुपारचं 5 वाजता. 9:30 आणि 5 दोन टायमिंग आहेत. हाय सर्वांना, झालं का जेवण? तिथं लय फ्रेश दिसतंय व त्या घरात.
बंद कर फॅन, बंद कर बाय.
होय हो.
बाय, तिथनं बटन बंद कर की फॅनचं.
काय म्हणते मी?
हा?
त्या घरात लय फ्रेश दिसते अहो.
अगं, फॅन बंद कर की बाय. झोप आता. लाव कान तिथं फॅनला, काना खाली आहे का? हवा लागती का नाही गार बाय?
हाय, कोण आले? Please like, comment.
Bye, तुला मार दे ना मी आता.
बाय, झोप ना आता.
फॅन बंद करते, फॅन बंद कर, गार हवा येते इकडे पण. अगं, फॅन बंद कर.
समाधान जाधव, हॅलो. केशव दादा, मॅडम. हा, झालं जेवण दादा, आत्ता जेवण झालं आणि लाईव्ह चालू केलंय. जेवण आत्ताच आले जस्ट. फक्त इथं अंथरून टाकलं पोरांना आणि लगेच चालू केलंय. टाइम झाला होता ना, त्याच्यामुळं मग.
बंद कर बाय.
SR creation, hi.
हा?
Abhijit Pawar, hi.
Fan बंद कर की मग.
कुठून बोलताय? Like done.
हा?
दिसत नाहीये तिथं लाईक.
तू इकडे वर.
फलटण वरून आहोत आम्ही, सातारा फलटण वरून.
पप्पा.
हा.
पप्पा, हिथनं कसं होतं?
गाव आमचं फलटण.
कुठे आहे तू?
फलटण गाव आहे आमचं.
हिथनं कसं होतं?
कुठे गेली तू?
तुम्हाला दाखवू हिथनं कसं होतंय.
फलटण गाव आहे आमचं. तुम्ही कुठून कुठून आहात?
दगड कसले ते झोप
कोल्हापूर वरून. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, thank you. Navnath Dhaygude, झालं का जेवण? हा, झालं जेवण दादा, आता जेवण झालं जस्ट. जे कोणी नवीन आहेत प्लीज सबस्क्राईब करून घ्या.
कसं होतंय?
तिथे का?
कसं होतंय?
मला काय माहित? तुझ्या डोक्याला कसं होतंय ते सांग की मला.
इथं इथं पण.
आता तुला कुठं दुखतंय ते सांग.
इथं नाही, इथं इथं.
हात लावून ठेव. हिथं वर होय.
झालं का सर्वांचं जेवण?
हिथं वर होय. हिथं होय.
फटाफट आज लाईव्हला आल्याबद्दल खूप भारी वाटतंय मला.
इथं लय दुखतंय पण.
हिथं होय. हिथं दुखतंय.
अयो, लय दुखतंय.
हिथंच ना?
आ, आ, आ.
समाधान जाधव, मी पुण्याचा आहे, आर्मी मध्ये आहे. Okay okay.
अयो, लय
आणि
हा.
दुखतंय.
बस बस बस, ठीक आहे.
कुठे? इथं वय?
हम्म,
कुठे हो?
इथं.
कुठे?
हम्म.
हो, पडली या झोक्यात ना, त्याच्यामुळे टेंगोळ आलंय तिला, बबलीला माझ्या. झोप आपलं मला मांडी होत माझ्या. नागेश राम तीर्थे फलटणवरून. ओके. भाजी काय केलती? भाजी काय हो केलती? आज गवार तोडली ना फर्स्ट टाइम. आज पहिला तोडा झाला गवारीचा, तर गवारच केली होती. गवारच केली होती. येस सर, काय सांगा ना. नागेश राम तीर्थे फलटणहून आहे मी पण. Okay okay, same same. Navnath Dhaygude मुंबईमध्ये आहे. तुम्ही मुंबईवरून आहात का? लाईक नाही करत कोणी. लाईक कमी म्हणजे लय आवडत नाही का तुम्हाला? कमलेश कश्यप, हे काय कमेंट? ओके, thank you दादा, मुंबईवरून पाहताय. आपलं दररोज असतं माहिती आहे का, 5 वाजता आणि संध्याकाळी 9:30 वाजता असतं लाईव्ह, तर येत जावा सर्वांनी.
इथं कसं?
आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं, प्लीज सबस्क्राईब करून घ्या एकदा चॅनलला आपल्या.
झोप.
व्हिडिओ दररोज असतात आपल्या चॅनलवरती.
बाळ इकडं इकडं.
व्यवस्थित दिसत आहे का?
अरे मी त्या इकडं तोंड करून बाळ इकडं नाही जात, बाळ लई येडं. काय ना
हमारे यहाँ कोई लड़की नहीं है प्लीज. सचिन काकडे हाय. झालं जेवण आताच. हेअरस्टाईल करा ना आज. हेअरस्टाईल अशीच असते माझी हेअरस्टाईल, मी नाही बदलत. दिनेश पाईकराव, आडनाव काय आहे? आडनाव टेंबरे आहे, टेंबरे. लॉंग फेस अच्छा लगता है. Thank you. जे कोणी नवीन असतात प्लीज सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. MK Gupta hi. New आहात का तुम्ही? न्यू असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा.
आवडत असेल तुम्हाला तर. आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब करा. कृष्णाराम, गाव फलटण, UP 50 अजमय. कहाँ से हो भाभी जी? फलटण, फलटण. तू पूर्ण भांगेत कुंकू भरत नाही CK? नाही भरत, सिंदूर लावते मी. मोर मारुती हरदा, जेवण झालं का? हा, झालं जेवण आत्ताच. अनिल बोराडे, हाय हाय. लक्ष्मण रोकडे, हाय. दिनेश पैकराव, कोणते गावला राहता? फलटणला राहतो, फलटणला. लक्ष्मण रोकडे, जालना. ओके, हाय पिपालिया. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण दादा, जय श्रीकृष्ण. विठ्ठल पिसाळ, फलटण मधलं कोणतं गाव आहे? फलटणच आहे प्रॉपर. रवींद्र राजवाडे blog, hello. डास होते पोराला बघा, चावला डास.
मला बी चावतो.
कहा रहे? नारायण यादव, लक्ष्मण रोकडे, जेवण झाले का? हा, झाले जेवण. Thank you, thank you दादा, thank you. मी पण कोमल आहे. मी हाय, मी कोमल आहे. विशाल चावळे, कोमल, हाय कोमल ताई. कोणत्या कोमल? मी ओळखते का तुम्हाला? आप कैसे हो? हम अच्छे है. नारायण यादव, मध्ये कुठे राहतो? फलटणमध्येच राहतो आम्ही, फलटणमध्येच मॅम. जे कोणी नवीन असतील, प्लीज सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. नाही, नवीन आहात का ताई तुम्ही? कोमलताई, नवीन आहात का? ओके, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. कहाँ से हो? फलटण, सातारा से. मुंबईला राहायला आशिक. ओके ओके. इकडे फलटणमध्ये कुठे? फलटणमध्येच आहोत. हो ताई. आप क्या बोल रही है? हम मराठी में बात कर रहे हैं ना, इसलिए आपको समझ नहीं आ रहा. भाभी आप हम मराठी में बात कर रहे हैं ना, इसलिए आपको समझ नहीं आ रहा. UP 50. Ashok चंदन शिवे, काय चालू आहे? लाईव्ह चालू आहे, live. <laughs> अपना नंबर दो ना. नहीं नहीं, नंबर नहीं देते हम.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालतंय. कुंकू लावते. आम्ही फलटणमध्ये राहतो ताई. तुम्ही कुठून आहात कोमलताई? केशव नमस्ते नमस्ते सचिन पवार, नमस्ते. Shakura gaming, hello. Monika, Monika not, me Monika नाही. समाधान जाधव हॅलो. सचिन पवार, झालं का जेवण? हा, झालं जेवण आताच. गुजराती है आप? आपको हिंदी समझ आती है? नेमका काय विषय आहे लाईव्हचा? लाईव्हचा विषय आहे, जे कोणी माझे फॅमिली मेंबर आहेत तर त्या फॅमिली मेंबरला माझे व्हिडिओ वगैरे आवडतात का, तर त्यासाठीच आपण लाईव्ह घेत असतो. त्यांची आवडीनिवडी बघून मी व्हिडिओ काढत असते. ठीक आहे. Thank you ताई, thank you. Shakura गे म्हणतो कोण हो? पुरण फलटण, पूर्ण फलटण माहीत आहे. ओके ओके, ठीक आहे, असू द्या ना. आम्ही भुसावळवरून आहे. Thank you ताई, भुसावळवरून बघताय तुम्ही. सचिन काकडे, मग आता का गप्प बसले का? बोलते ना. संजन कुमार हाय, कहा खाना पीना खा लिया क्या? हाँ, खाना खाया अभी. गुड नाइट भाभी जी, कुछ समझ में नहीं आ रहा, फिर भी आपको सब्सक्राइब कर देता हूँ. Thank you, thank you so much. हमारे हिंदी गाने के वीडियो होते हैं तो आपको अच्छे लगेंगे, सब्सक्राइब करके रखो. शकू गेमिंग, क्यों जी ऐसा? इथं माझी फॅमिली झोपली आहे, इथं मुलगी आहे, इथं हे आहेत, तिकडं मुलगा झोपलाय. बहन, पैर छू के प्रणाम करता हूँ मैं पागल. अशोक भारतीय, कहाँ से है आप? न्यू हो तो प्लीज सब्सक्राइब कर दो. और ये क्या बोल रहे हैं, मुझे समझ नहीं आ रहा. संजन हाय. जे कोणी नवीन असेल प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. माझी बहीण फलटणमध्ये आहे. हा हा, असेल असेल तुमची बहीण. सचिन काकडे, ताई छान आहे. काय काय छान आहे?
संजन कुमार, हाय भाभी, भैया सो गई क्या? भैया नहीं सोए, ये देखो भैया देख रहे हैं live कैसा चल रहा है, कौन कैसा बात कर रहा है, देख रहे हैं. साक्षी शिंदे, जेवण झालं का? काल का ग नव्हती आली लाईव्हला? काल नाही, दुपारी 5 वाजता नाही लाईव्हला. कुठं गेला होता? मी सबस्क्राईब केलं काकू, मला काय कळलं नाही. सातारा से है हम, दीपक गर्ल, हम सातारा से हैं. आप नए हो तो प्लीज सबस्क्राईब कर दो. गणपती विसर्जनला गेलो होतं. MS Chavan family, तुमच्या जिल्ह्यात लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का? हा, 3000 मिळाले, 3000. हाय, I am कोलकातावळ मोहम्मद मंडल. ओके ओके, तुम्ही कुठून बोलते हे? हम सातारा से है, सातारा फलटण. नितिन गोसाई, खुशियों से भरा रहेगा माँ आपका हमेशा ही नहीं ही नहीं, खुशियों से भरा रहेगा माँ आपका हमेशा ही नहीं. काय <laughs> क्या बोल रहे, कुछ समझ भी नहीं आ रहा. संजन कुमार, निकिता हसन हितेश, पुणे, सातारा, महाराष्ट्र. क्रेझी, आता लाईव्ह आले तो ते आपण. क्रेझी आर्मी गेमिंग, किधर होता है क्या, किधर होता है? शिवम लोखंडे, सातारा, महाराष्ट्र. मी नवी नायका को अनिम तुम्हारे सबस्क्राईब केला. मी नवी नायका को अनिम तुम्हारा सबस्क्राईब केला. क्या बात कर रहे हो, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा.
सबस्क्राईब करना.
और ते पण तेरे तेरे को कुछ अक्कल है कि नहीं? फलटन से बात कर रही है. कहाँ से करूँ फिर? मुंबई से करूँ क्या? कहाँ से बात करूँ या दिल्ली से? मेरा कहने का मतलब है कि खुशियों से भरा रहे दामन आपका हमेशा यूं ही. Thank you so much, thank you Nitin Gosai, thank you. मैं जालना से हूँ. ओके, ठीक है. निकिता हर्षन हितेश जी, न्यू हो गए तो प्लीज सबस्क्राईब कर दो. विकास बोरोल, जेवण झालं का? हा, झालं जेवण आत्ताच दादा. विकास दादा, आत्ता जेवण झालं आणि लाईव्हलाच बसले. कधी कधी एवढ्या फटाफट कमेंट येतात, वाचता पण येत नाहीत आणि कधी कधी स्लो स्लो येतात. मग आता जेवण झालं तुमच्या. नमस्कार दादा, नमस्कार. लाईव्ह मध्ये शिवम लोखंडे, गुड नाईट ताई, गुड नाईट, गुड नाईट. झालं का जेवण?
हो. विशाल गणेशा बेटा, आपने तो आई भी बोला था मैं कोमल हूँ, मराठी में बात कर रहे थे, फिर कुछ कुछ गणेशा बिठाया क्या? गणेशा नहीं बिठाते हम, हमारे यहाँ नहीं होता. का ग गौरी, लवकरच गुड नाईट बोलली आता. शुभरात्री केशव दादा, शुभरात्री. मी मराठी पर बोलते आणि हिंदी पण बोलते. Okay okay okay. तर मराठीतच बोला, मराठीत छान वाटतं बोललेलं. गणेश राम सर हाय, न्यू आहात का? Nilesh Jadhav good night, good night. Nikita Hasan Hitesh, आपको जरूर हम लाइक करेंगे. Thank you, thank you. New हो तो प्लीज सबस्क्राईब कर दो. माझी मातृभाषा मराठी आहे, तर मराठीतच बोला मग. ताई पाऊस आहे का? पाऊस नाही शंकर दादा, पाऊस नाही आहे इकडं. झोप लागली वय? झोप झोप, उद्याच्या 5च्या live ला ये मग. झोप काढ आता, झोपा, झोप आता. मम्मी कुठे गेली? ऊस आणि केळी आहे का? तुमच्या शेतात आहे का? Bye bye bye, see you, take care dear, good night. Okay okay. आता ऊसाला धर बहुतेक घावल भरपूर, कारण यंदा ऊस नाही जास्त करून. आमच्यातला जितका कमी झालाय म्हणून बाकीकडला बी झाला असेल कमी. Good night, good night. Mummy कुठे गेली ग? मम्मा कुठे गेली? पूर्ण गावातच आहे व्हय? होय होय, बर बर, असू द्या. दर घावल मग यंदा चांगला तुम्हाला. शंकर गायके 8 नंबर लाईक केले, thank you, thank you. Mahadev Mandal Bangoli परसकटाय हो काय? काय बोलतात काय कळतच नाही मात्र कधी कधी. <laughs> कमेंटच कळत नाही कधी कधी काय बोलतात. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब प्लीज. बंगोली परसकटाई हो काय?
किती वाजले? 19 मिनिट झालं का लाईव्ह आलेलं? असू द्या, अजून 10 मिनिटे. 20 मिनिट झाले, अजून 10 मिनिटे. किरण खिरीड हाय. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशोक घोडके हाय. राजूकुमार हाय. लाईक करा, कमेंट करा पटापट. जे कोणी नवीन असतील त्यांनी नवीन पण लिहा, म्हणजे मला समजेल कोण कोण नवीन आहे ते. अशोक घोडके, गाव कोणते? गाव फलटण, सातारा. युवराज हिवडे hi ma'am. हाय अशोक घोडके. माझंच सांगते मग, माझंच गाव फलटण आहे. अच्छे है, हम अच्छे है. अमोल माने हाय ताई. हाय दादा, हाय. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. Nice good look ma'am, thank you. आज व्यवस्थित दिसतंय ना? व्यवस्थित दिसलं का नाही? म्हणजे व्यवस्थित बोलता पण येतंय. ते थोडंसं अडकत अडकत असलं की मग ते बोललेलं पण काही कळत नाही तुम्हाला. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालतंय. आज काय काय बनवलं होतं तुमच्या जेवायला मग? आमची आज सर्वर कुक. हा, कधी कधी होतं सर्वर डाऊन. आमच्यात आज आमच्या गवारीचा पहिला तोडा झाला, तर 60-65 किलो निघाली गवार. तर त्याचं मग आज पहिली भाजी केली होती आमच्या गवारीची. अशोक गोडके, तू आहे, thank you. Amol Mane, me like केलं, thank you Amol दादा, thank you so much. नवीन असं आहेत का तुम्ही? आपलं 5 वाजता पण लाईव्ह असतं आणि संध्याकाळी 9:30 वाजता पण असतं. प्लीज येत जावा लाईव्हला आपल्या. Thank you. अजून काय पट्टी आली नाही, आजच लावली ना गवार. आज पहिलाच तोडा झाला आणि आजच लावली. मुंबईकडेच आली असेल. जे कोणी मुंबईला आहेत त्यांनी गवार खावा आमची. <laughs> मुंबईलाच लावली आहे, ट्रान्सपोर्ट केली मुंबईला. जे कोणी मुंबईचे होते ना, मग अशी बोलत होते, त्यांच्याकडे पोहोचली असेल गवार, उद्यापर्यंत पोहोचल.
म्हणजे असं काही एवढा पण बरापणा नाही आहे गवारीला. थोडंसं काहीतरी ते बेत खोट लागते सारखीच, एवढी गवार लाग नाही त्याला. पहिल्यासारख्या पहिल्या कशा झाडं भरून गवार असायची, आता तशी गवारच काय लाग नाही. थोडंसं त्याला कधी कुठं कुठं काय काय झाडांना काय शेंगा नाही आणि काय काय झाडांना चार चार शेंगा आहेत. त्या काय कळ नाही त्या गवारीचं तर काय झालंय. काय युवराज डेक, सर्व खूप सुंदर आहे. Thank you Yuvraj दा, thank you so much. Prakash Madkar hi. नवीन आहात का? नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. केशव चौधरी, आमच्याकडे पाठवा. हो हो, नक्की पाठवू केशव दादा, नक्की. Sajan Sal hi. Kolkata S 24 Pargana Saibai रही हूँ. सबस्क्राईब केलं आहे. मराठी यूट्यूबरला support. Ashok Chandan Shive, okay, thank you. शेतकऱ्यांसाठी तर सपोर्ट तुमचा पाहिजेच ना. लाईक पाहिजे, कमेंट पाहिजे आणि सबस्क्राईब पण केलं पाहिजे. शेतकऱ्यांशिवाय तुमची जिंदगीच अवघड आहे. इकडं शेतकऱ्यांनी नाही पिकवलं तर शहरात काय खाणार? महाग भेटतंय पण भेटतंय ना. थोडंसं महाग असेल तरी ते भेटतंय म्हणा नशीब. विजय सुर्वे, विजय सुर्वे हाय. हाय, झालं का जेवण? लाईक करा, कमेंट करा पटापट. CK नाव ऋतुजा टेंबरे नाव आहे माझं. आयडीला आहे की आपल्या, आपली याची आयडी आहे इन्स्टाची. ऋतुजा टेंबरे नाव आहे इन्स्टाच्या आयडीला. फॉलो करून घ्या तिथं पण. बरोबर आहे केशवदा, आपण शेतकरी आहोत तर शेतकऱ्यांचं महत्व पण कळलं पाहिजे ना त्यांना. आपण जर नाही पिकवलं तर काय खाणार ते? महाग झालं की ओरडतात, पण इथं कसं कसं आणतोय ते शेतकऱ्यालाच माहिती. झाले, फक्त 5 मिनिट राहिलेत. बोला फटाफट. महादेव मंडल हाय, मैं कलकत्ता से देख रही हूँ. ओके, ठीक है. कलकत्ता बहुत दूर से है आप. प्रकाश मडकर हाय. किरण किरेड, कोणत्या अँगलने शेतकरी वाटत नाही का? तुम्ही माझे मॅम, मला गवारच्या शेंगा खूप आवडतात. हो का? कुठं राहता तुम्ही? मुंबईला आम्ही पार्सल पाठवलं आहे.
नाही ओळखत मी. बाबासाहेब वाघमारे, हाय. फक्त 4-5 मिनिट live राहिले. करा फटाफट कमेंट. सर्वांना गुड नाईट. नंतर बोलणं नाही होणार लवकर. आता उद्या 5 वाजता live या सर्वांनी, उद्या 5 वाजता आणि संध्याकाळी 9:30 वाजता. आणि आपले व्हिडिओ तर दररोज असतातच. मेसेजच विचार करून टाका. कमेंट विचार करून केली ना तर असं कट करायला लागत नाही परत कमेंट. ओके. युवराज हुडे मॅम, मध्य प्रदेश बुरहानपुर. ओके, बहुत दूर है आप. सचिन नरसे हाय. अडगाळे बाप्पू आहे का ओळख? हो आहे ओळख. कमेंट करता म्हणजे ओळख राहणारच. काय बोलायचंय? नाही अहो, ते तर डे टाइम आहे ना माझं. मी अर्धाच तास live घेते. हॅलो, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. हॅकर कुलदीप CK फलटणमध्ये मलटण येथे राहतो. ओके, ठीक आहे, ठीक आहे, असू द्या. खूप जवळचे आहात पण बोलणं. हॅकर कुलदीप अभी नाही, बहना बोलो बहना. सातारा से है हम. तुमचं नाव तुम्ही म्हणता फलटणमधले, आम्ही फलटणमधील कुठे? तुमचं नाव तुम्ही म्हणता फलटणमधले, आम्ही फलटणमधील कुठे? काय म्हणताय मला कळत नाही. कुमार लकडे, तुमचं गाव कोणतं? फलटण, फलटण. तुमने क्या कोलकाता का रसगुल्ला खाया है क्या? नहीं खाया, नहीं खाया. कब मिलेगा पता नहीं. मुझे रसगुल्ला बहुत पसंद है. ठीक आहे सीके, ठीक आहे. माझा भांगच नसतो पूर्ण, पूर्ण भांग नसतो माझा त्या भांगात भरायला. Good night all of you. Good night.
Good night, see you. भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. Good night, see you. कल मिलेंगे live में. जो कोई भी हिंदी बोल रहा है उन्हें भी पता चले हम कल मिलेंगे. मनोज सावळे, सुंदर पोप आहे. Thank you. मैं तुम मला तेवढंच काम नाही आहे ना दादा. मी दिवसभर रानात गेलते, कंटाळा आलाय, पण मला आता 9:30चा live घ्यायलाच लागतं, त्याच्यामुळं घेते मी. Vinod Jadhav, good night, good night. शुभरात्री सर्वांना. बाय बाय. टाइम झालेला आहे आपला. बाय बाय. भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. विनोद जातो काय आहे करावं. Bye bye. Good night ma'am, good night, good night.